नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. पाहते ड्रा अपडेट. आपली भाषा, सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाची शहर कार्यकारिणी गठीत. उपाध्यक्षपदी रुपेश कलत्रे तर सचिवपदी गणेश भेरडे यांची वर्णी. खामगाव विश्राम भवन अ इथे अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ बुलढाणा जिल्हा पूर्व घाटाखालील बैठक संपन्न झाली. एकोणीस जून रोजी दुपारी चार वाजता स्थानिक विश्राम भवनामध्ये ही बैठक पार पडली. सदर बैठकीला विस विदर्भाचे आरोग्य समिती प्रमुख सुरेश यादव, जिल्हा अध्यक्ष राजूभाऊ घाटे, खामगाव शहर अध्यक्ष अविनाश घोटगे यांची प्रमुख उपस्थिती होती. विविध विषयावर चर्चा करण्यात आली. जिल्हा अध्यक्ष राजूभाऊ घाटे यांनी यावेळी ती चर्चा केली व संघटनेचे महत्त्व पटवून सांगितले. त्यानंतर कार्यकारिणी गठीत करण्यात आली. यावेळी उपाध्यक्ष रुपेश कलत्री, सचिव गणेश भरडे, सहसचिव शेख सलीम, कोषाध्यक्ष सूरज बोराखडे, सहकोषाध्यक्ष मनोज जाधव, संघटक मनोज शर्मा, सहसंघटक अजय सिंग राजपूत यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.